हाय, मी गीता, kitchen queen Gita या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आलू टिक्की आणि त्यासाठी मी इथे 2 उकडलेले आलू घेतलेले आहेत, म्हणजेच बटाटे. त्यांना आपल्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे. चमच्याच्या ऐवजी तुम्ही हाताने पण हे कुस्करून घेऊ शकता. इथे बटाटे कुस्करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला एक मीडियम साईजचा कांदा घालायचा आहे. त्यानंतर इथे लसूण जो आहे तो मी असा बारीक ठेचून घेतलेला आहे. तुम्ही इथे लसणाची पेस्ट पण घालू शकता. इथे मी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, या कमी तिखट आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये 2 चमचे कॉर्नफ्लोअर, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. चमचाभर धणे जिरे पावडर घालायची आहे. यामध्ये तुम्ही चाट मसाला पण घालून घेऊ शकता. यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि यामध्येच घालून घ्यायचं आहे आपल्याला पाव चमचा गरम मसाला. हे सर्व जिन्नस घालून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि चाट मसाला घालत नसल्यामुळे मी इथे अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. हा मोठ्या चमचाने 1 चमचा होता. अर्धी वाटी कोथिंबीर घालून घ्यायची आहे बारीक चिरलेली. मिक्स करून घेऊया. इथे सर्व जिन्नस मिक्स करून झालेले आहेत. याची आपल्याला आता टिक्की बनवून घ्यायची आहे. मोठ्या लिंबा एवढा एक गोळा घ्यायचा आहे मिश्रणाचा आणि असं हातावर गोल करून असा दाबून व्यवस्थित असा याला शेप द्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता सुंदर असा शेप झालेला आहे. याच पद्धतीने सर्व टिक्की आपण बनवून घ्यायच्या आहेत. यानंतर आपल्याला इथे 1 चमचा मैदा घ्यायचा आहे वाटीमध्ये. यामध्ये आपल्याला 1 चिमूटभर लाल तिखट आणि चवीनुसार चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून याची पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊया. यामध्ये आता पाणी घालून याची पातळ अशी स्लरी बनवून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत.
आता ही जी आपण बनवलेली टिक्की आहे ती या स्लरीमध्ये बुडवून व्यवस्थित बुडवून घ्यायची आहे आणि हिला ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचं आहे. या पद्धतीने सावकाश हाताने व्यवस्थित कोट करायचं आहे सर्व बाजूने. याला ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागले पाहिजेत या पद्धतीने. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे. इथे आपले आता सर्व टिक्की बनवून तयार आहेत. यांना आपण आता तळून घेऊया. इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. टिक्की तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता पॅनमध्ये. आता सावकाश हाताने तेलामध्ये टिक्की सोडून घ्यायच्या आहेत. यांना आपल्याला खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. या खायला खूप चटपटीत आणि कुरकुरीत लागतात. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. या पद्धतीने झाऱ्याच्या सहाय्याने त्यावर असं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे टिक्की ज्या आहेत त्या चांगल्या कुरकुरीत होतात. टिक्की फ्राय करण्यासाठी 2 ते 3 मिनिटच वेळ लागतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला जर चटपटीत खाण्याची इच्छा झालेली असेल संध्याकाळच्या चहाच्या वेळी तर आलू टिक्की हा चांगला ऑप्शन आहे. झटपट आणि लवकर होतात. तुम्ही बघू शकता टिक्की किती सुंदर दिसत आहेत. यांना एकदम गोल्डन कलर आलेला आहे. जवळून दाखवते. इथे आपल्या टिक्की बनवून तयार आहे. यांना आता आपण तेलातून बाहेर काढून घेऊया. सावकाश हाताने बाहेर काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हे किती सुंदर दिसत आहे, एकदम चटपटीत. सर्व टिक्की प्लेटमध्ये काढून घेऊया.
या पद्धतीने जर तुम्ही आलू टिक्की बनवल्या तर त्या तुम्हाला नक्कीच आवडतील. आलू टिक्की बनवण्यासाठीची ही सर्वात सोपी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तयार आहेत आपल्या एकदम कुरकुरीत आणि चटपटीत अशा आलू टिक्की. तुम्ही बघू शकता या किती सुंदर दिसत आहेत. हे बघून तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.